या ठिकाणी आपण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिल्यांदाच येणार आहेत आणि या सभास्थळी आपण ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सभा घेणार त्या सभास्थळी आपण आहेत. आणि या ठिकाणी आपण बघितलं ज्या बंजारा समाजाचं वेशभूषा परिधान करून या महिला आलेल्या आहेत आणि या ठिकाणी ते कलानृत्य देखील त्यांनी सादर केलेलं आहे आणि आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांचा हा पोशाख म्हणजे त्यांच्या पोशाखाबद्दल. ताई, काय सांगा, तुमच्या पोशाखाला काय म्हणतात?
आमचे पोशाख बंजारा फेट्या काचळी म्हणतात. आमचा सेवालाल महाराज आहे तेव्हापासून पूर्वीपासून आमचा पोशाख आहे. आम्ही याला टोपली म्हणतात, याला लडी घुगरी म्हणतात, याला काचळी म्हणतात, याला फेट्या म्हणतात.
येन येन काय कच येन येन काय
आमच्या बंजारा समाजाची ओळख आहे ही.
हाते.
काय सांगणार, तुमचा आज बंजारा नगारा भवनाचं उद्घाटन होणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते, कसं वाटतंय?
काय खुशी वाटते आम्हाला, खुशी वाटते आम्हाला, आनंद वाटतं. मोदी सरकारला त्याच्याबद्दल आनंद वाटतं आम्हाला.
ताई, तुम्ही काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी आलेला आहात आणि हा पारंपरिक वेशभूषा आहे बंजारा समाजाचं, काय सांगा? आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्यांदाच Washim मध्ये येतात.
माननीय पंतप्रधान हे पहिल्यांदाच Washim मध्ये येत आहेत. पोहरादेवी ते हे बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी आतापर्यंत कोणत्याही पंतप्रधानांचं आगमन झालेलं नाही आहे आणि मोदी साहेबांचं पहिल्यांदाच इथे नगरीमध्ये आगमन होत आहे. त्यामुळे सर्वजण खूप खुशीमध्ये आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी सर्व सज्ज आहेत.
तुम्ही काय पंतप्रधान नरेंद्र मोदी येतात त्यासाठी तुम्ही कोणतं गाणं हे तुम्ही आता म्हणत आहात? तुमचं गाणं
पौरा
पवर रे माईये नगर गोरायो, पवर रे माईये नगर गोरायो, काही नगर गोरायो जोरेदार पवारा मोदी सरकार, काही नगर गोरायो जोरेदार पवारा मोदी सरकार. जय सेवालाल.
तुम्ही बघितलं या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी येतात आणि त्यांच्या आभारासाठी त्यांनी हे गाणं हे म्हटलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांना खूप आनंद होतो कारण की त्यांची संस्कृती आणि त्यांची जी परंपरा आहे ती नगारा भवनामध्येही दाखवण्यात आलेली आहे आणि त्यांचं हे नगारा भवनाचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बारोसह मनोज आयकर, Jai Maharashtra News, Washim.